हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर इथे तुम्ही गॅसची अवस्था काय झाली आहे ते बघू शकता. म्हणजे पाईप पूर्ण काढून ठेवलेला आहे, कारण की ते एअर पकडली होती, त्यामुळे गॅस चालूच होत नव्हता. आणि त्याच्यामुळे त्याला कंप्लेंट वगैरे केल्यानंतर ते यायला ऑलमोस्ट 1, 12:30, 1 वाजले. त्याच्यानंतर म्हटलं जेवणाला उशीर होईल, मग आपली चूल जिंदाबाद, चूल पेटवली सरळ आणि स्वयंपाकाला सुरुवात केली. तर इथे आज मी काळ्या वाटाण्याची उसळ करणार आहे. तर त्यासाठी आधी कांदा, खोबरं, लसूण असं सगळं छानपैकी भाजून घेणार आहे आणि त्यानंतर त्याची पेस्ट करणार आहे. मसाल्यांमध्ये खूप सिंपल मसाले वापरले आहेत, म्हणजे हळद, घरातले काश्मीरी लाल मिरची आणि आपला जो साठवणीतला मसाला असतो तोच, एवढंच काय ते लाल तिखट वगैरे वापरलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही धने जिरे पावडर, गरम मसाला हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि व्यवस्थित मसाले घातल्यानंतर पुन्हा छान तेल सुटस तोपर्यंत आपल्याला आहे तो मसाला छान परतून घ्यायचा आहे. इथे काळे वाटाणे आहेत, ते मी अर्धा एक ग्लास पाणी घालून छान उकडून घेतलं होतं. उकडताना थोडंसं त्यामध्ये मीठसुद्धा घातलं होतं. आता हे वाटाणे आहेत आपण ह्या मिक्सरमध्ये मिश्रणामध्ये आहे ते ॲड करूया आणि छानपैकी तो मसाल्यासोबत मिक्स करून घेऊया.
मिक्सरच्या भांड्यातही थोडंसं मी पाणी काढलं होतं, कारण की त्यामध्ये थोडा मसाला राहिला होता आणि ते सुद्धा पाणी मी छानपैकी ह्याच्यामध्ये वापरलेलं आहे. आपण ते पाणी फेकून द्यायचं नाही आहे, ते सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपली फोडणी आहे काळ्या वाटाण्याची ती झालेली आहे. आणि काय झालं, दुपारची वेळ असल्यामुळे आणि मुलांना खूप एक्साइटमेंट असते की मी बाहेर बसून काहीतरी स्वयंपाक करते, त्यामुळे इतके ते त्रास देतात बाहेर येण्यासाठी. आणि मग बाहेर आले की इतके मातीत खेळतात वगैरे. सो फोडणी वगैरे झाल्यानंतर मग मी घरात गेले. तोपर्यंत गॅसचं ऑलमोस्ट काम झालंच होतं. मग घरात गेल्यानंतर ती छान पुन्हा शिजायला ठेवली आणि तुम्ही आता बघू शकता छान अशी तर्री आलेली आहे आणि मस्त आपली काळ्या वाटाण्याची उसळ आहे ती तयार झालेली आहे. तर आपण सर्व करूया. तुम्ही तांदळाची भाकरी, आपली साधी ज्वारीची भाकरी, चपाती कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागतं. मटणासारखा थोडासा टेस्ट असते त्याला, थोडाफार असं मटणासारखं लागतं, त्यामुळे बरं वाटतं. तर पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.